नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरानवरती काम करतोय. तर आजचा आपला दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसाच्या आज सकाळी 9 वाजले. तर आपलं हे तर आहे पूर्ण फार्मचं. तर आपण काय केलं आहे की बारदाणे जे आहेत साईडची ताडपत्री, तर ती वरती गेली, हे बघू शकता. आणि बाहेरच्या साईडनं पण ती वरती करायचं कारण असं की सकाळचं जे ऊन आहे ते पडतंय आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की पूर्ण पॅक बंद करून ठेवा. तर आपलं असं म्हणणं नाही. जर त्यांना ऊन पाहिजे असेल, ऊन दिले पाहिजे आणि आतमधलं जे वास कोंडलेला असतो रात्रभर तो पण बाहेर निघून गेला पाहिजे. म्हणून आपण काय केलं आहे की पूर्ण ओपन केलं आहे आणि आतला आता पक्षी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने चालू आहे त्याचं नियोजन. तर अशा पद्धतीने बघू शकता, पूर्ण ऊन जे आहे ते आपल्या फार्ममध्ये येत आहे सकाळचं साईडनं. आणि जो पक्षी आता तो पूर्ण पांगून आहे, असं नाही की पक्षी पूर्ण चिपकून बसला, पांगून आहे, फीड पण खात आहे. आणि आपण ते फीड टाकण्यासाठी हे पत्रवाळे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये फीड पण खातो, पेपरवरती पण फीड करतोय खातोय. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण नियोजन केलं आहे. तर या साईडनं आपलं ऊन येत नाही, त्यासाठी ते रपकशीचे आणि हे पूर्ण असं नियोजन आहे जे की पक्षी पूर्ण मोकळे आहे आणि पक्षी फिडिंग पण करतात. त्यांना फीड टाकायचं, पाणी चेंज करायचं. या ठिकाणी बघू शकता, याच्यात पण सर्कलमध्ये पक्षी. तर आपला जो सर्कल आहे त्या प्रत्येक सर्कलमध्ये आपण 300 पक्षी ठेवलं कॅपॅसिटीच्या हिशोबाने. 250-300 पक्षी व्यवस्थित ठेवले तर चांगल्या पद्धतीने पक्षी तयार होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे ठेवू शकता. त्याच्यानंतर बल्ब वगैरे लावलेले आपण. आणि हे जे बल्बाचा जो ढापा आहे तर ह्या ढाप्यामध्ये आपण एका याच्यामध्ये 4 बल्ब लावलेले आहेत. ते कशासाठी, तर ऊब प्रॉपर भेटावा, म्हणजे तुपाच्या कांड्या लावण्यापेक्षा हे लावलं तरी बेस्ट राहील अशा पद्धतीने. त्याच्यानंतर एक बांबू टाकलाय मध्ये आणि त्याच्यावरती आपण म्हणजे जर जास्त गरम म्हणजे लय थंडी असेल, मेंटेन करायचं असेल टेम्परेचर, तर आपण त्यासाठी ते पण टाकेल काय. नंतर आपण नाही का ही पेपरवरती फीड टाकतोय आणि हे पत्रवाळ्या वगैरे ठेवले, तर पत्रवाळ्यावरती पण फीड आहे, कारण का आता पत्रवाळ्यावरती फीड पण खाता येईल आणि खाली फीड जे असेल ते बी खाता येईल. तर आपल्याला त्या पद्धतीने आपण ठेवले. तर आपल्याला काही फार्मला आपल्या टाकला पक्षी पण आहे, हा बघू शकता आपल्याकडे टाकला पण पक्षी आहे. अशा पद्धतीने भरपूर गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आणि आज दुसरा दिवस आहे, आपण पक्षाला व्यवस्थित असं प्रत्येक गोष्ट तयार केलेली उपच्या हिशोबाने. आणि हे जे पक्षी आहे प्रत्येक सर्कलमध्ये ते जवळजवळ 300 पक्षी आहेत आपले, 250 ते 300 पक्षी ठेवू शकतो पूर्ण सर्कलमध्ये. 8 सर्कल आहे, तर 8 सर्कलमध्ये आपण 300 पक्षी, 8 ते 2400 पक्षी टोटल फार्ममध्ये ठेवले.